पालखी तरडपूर्ण ह्या ठिकाणी आज जवळजवळ चार दिवस झाले ह्या ठिकाणी मुक्काम आहे. तर सकाळ संध्याकाळ आरती महाप्रसाद आणि ह्या कोलवण मळ्या मळ्यामध्ये चांगली सेवा महिलांनी पुरुष मंडळींनी जेवढे त्यांच्या हातनं किंवा भगवंताच्या चरणापर्यंत पोचावे अशी त्यांनी सगळ्यांनी सेवा केली. तर आता इथून पुढं आत्ता मुक्काम पुढच्या गावाला होणार आहे. तर हा मामांचा सोहळा महाराष्ट्राने आज भोरकेवाडी या ठिकाणी मुक्काम होणार आहे. मामांचा सोहळा एकोणीस सहासष्टपासून असा दर मजल मजल करत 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 इथंपर्यंत आला. मामा असताना एक हजार बकरी होती, आज जवळजवळ साठ हजारहून अधिक बकरी, एकोणीस पालख्या हा देवाचा संसार आहे. ह्यात सेवेला येणारी मुलं कशी असतात, प्रत्येक जणांची काही नाही काही अडचण असते. कोण आंधळं कोण पांगळं, कुणाला बोलता येत नाही, कुणाची अनेक अडचणी असणारी हा देवापाशी सव्वा महिना सेवा करतात. बाळूमामा त्यांच्या दुःखाचं निवारण करतो. हा सोहळा असा चालत आलेला आहे. आज देवाबरोबर राखणारी मेंढरं ती सुद्धा माणसं आज हयातमध्ये आहेत. ही काही लई लांबचा काळ नाही का, तर देवाने समाधी घेऊन चौऱ्याहत्तर वर्षे झाली. आता पुण्यतिथीचा कार्यक्रम तेवीस तारखेला संध्याकाळचा जागर आहे. मामांची पुण्यतिथी तेवीस तारखेला होणार आहे आदमापूर इथं. तर हा संसार प्रत्येक गावोगावी असं चालत रोजच्या रोज आला.
तरडपमध्ये बकरी बसायला असताना मी त्या तरडप या ठिकाणी आरतीला गेल्यानंतर मी मागं बसलेलो, मला बापू दिसलं. बापूचा मुलगा गेल्या वर्षी, बापूचा नातू गेल्या वर्षी माझ्या अकॅडमीमध्ये भरती झाला. बापू तासगाववरनं ॲडमिशन घेऊन माझ्याकडे आल्या आल्यानंतर आल्यानंतर बापूंनी मला सांगितलं की बघा नंबर सोळामध्ये मी कारभार आहे, माझा नातू आहे. आणि मी पहिल्या प्रयत्नात बापूचा नातू भरती केला. आणि भरती झाल्यानंतर बापूंना इथं गाठ पडल्यानंतर बापूंना म्हणलं आमच्या कोलवडकर वस्तीवर आमच्या इकडं एक दिवस बकरी येऊन द्या. बापू म्हणाले सर तुम्हाला शब्द दिला, मी बकरी घेऊन येतो. बापूंनी रविवारी अमावस्या दिवशी बकरी इथं आणली. आणि खरं सांगायचं म्हणजे बाळूमामाची एवढी महती खतरनाक आहे की रात्रीच्या प्रवचनामध्ये सुद्धा बाळूमामाने एवढ्या गर्दीमध्ये दर्शन दिलं. ही बाळूमामाची खरी खासियत आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं, आज जर माझं वडील जर इथं उभा राहत असेल तर फक्त त्या मूर्तीमुळे उभा राहतात. कारण ज्यावेळेस आमच्या वडिलाला अटॅक आलता, अटॅक आल्यानंतर फलटणमध्ये अटॅक आल्यानंतर डॉक्टरनी गॅरंटी दिली नव्हती. ऑक्सिजन पक्ष सव्वीस वर आलता. डॉक्टर म्हणाले सर तुमच्या वडिलाचा काय उपयोग होणार नाही, तुम्ही कुठं दवाखान्यात न्या नाहीतर काय न्या, इथनं पेशंट बाहेर काढा. मी बाहेर काढल्यानंतर फक्त एक ॲम्ब्युलन्समध्ये बसल्यानंतर वडिलाच्या शेजारी बसल्यानंतर एकच फक्त नामस्मरण केलं, बाळूमामा मी देशाची मुलं घडवतोय, माझं कुठं तर चांगलं रुटीनला आल्यानंतर माझ्या बापाला सुखाचा दिवस बघाय गावनात. बाळूमामा मी आतापर्यंत एवढ्या लोकांच्या चुली आयुष्याच्या पेटवले आणि आज जर माझ्या घरी असं होत असेल, फक्त बाळूमामाचं नामस्मरण केलं. बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं सुद्धा डॉक्टरनी सांगितलं की तुमच्या वडिलाचं ऑपरेशन सक्सेस होऊ शकत नाही. मी बाळूमामाला म्हणालो, बाळूमामा तूच जा ऑपरेशन करायला. आणि बाळूमामाने ऑपरेशन करायला गेल्यानंतर असं इमेजिंग केलं मी आणि ते ऑपरेशन सक्सेस झालं. आणि ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर मी फलटणमध्ये आलो. आठ दिवसांनी त्या डॉक्टरकडे गेलो फलटणच्या, तर डॉक्टर म्हणालं की क्रिटिकलच होतं, ते सक्सेसच होणार नव्हतं. डॉक्टरला म्हणलं आमचं वडील हाय असं घरी आलं. त्यावेळेस डॉक्टर म्हणलं कसं काय, फक्त बाळूमामाच्या पुण्याने आलं तिथं ध्यानात ठेवा. आज जर उभं असलं तर फक्त बाळूमामाचं पुण्य. एक सांगतो, बाळूमामाला तुम्ही मनापासून माना, बाळूमामा तुम्हाला काय कमी पडून देणार. नुसतं याचं आरतीला बसायचं खायचं नाही, त्याचं नामस्मरण हृदयापासून झालं पाहिजे. तुम्हाला बाळूमामा कधी कमी पडून देणार नाही. नुसतं बाळूमामाचं शर्ट घातला म्हणजे तुम्ही बाळूमामाची भक्ती करत नाही, हृदयापासून भक्ती करा, तुम्हाला बाळूमामा कमी पडणार नाही. आणि करून बघा सहा महिन्यात तुम्हाला काय रिझल्ट येतोय बघता बघचाल तुम्ही. धन्यवाद. आमच्या एच जी जाधव या टी व्ही न्यूजने आज मुलाखत घेतली त्याबद्दल मी त्यांचंही धन्यवाद मानतो.
बोला बोला बाळूमामाच्या
महिला कुणाला बोलायचं का?
तात्या
हा, बोला आता.
आज आमच्या गा गावात बाळूमामाचा महिमा आहे, तो आघात राहावा असा माझी विनंती आहे. मी सगळ्या भक्तांना सांगेल की सदैव आमच्या गावात या बकरी यावी ती आणि आम्हाला दर्शन भेटावं ही विनंती.
वा जय बाळूमामा. बाबा मुलांना थोडस सहकार्य करा.
सद सद्गुरू श्री बाळूमामा देवालय बागा नंबर सोळा. आज जवळजवळ बागा नंबर सोळा तरडपमधून रविवारी अमावस्येच्या दिवशी या दालवडी गावी पोहोचला. दालवडी गावी पोहोचल्यानंतर या ठिकाणी पहिला कार्यक्रम आल्यानंतर इथं सर्व देवाची पूजा झाल्यानंतर त्या दिवशी एक भजनाचा कार्यक्रम पार पडला. भजनाचा कार्यक्रम पार पाडल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या साधारणपणे नऊ वाजता पूजा होती. ह्या गावामध्ये हे ठिकाण, हे नवाळे वस्तीचं ठिकाण सोनखेळा आणि उपळवे आणि दालवडी याच्यामध्ये असल्यामुळं जवळजवळ ह्या ठिकाणी मिरेवाडी, वाखरी, उपळवे, तरडप, दऱ्याचीवाडी, बोडकेवाडी, मांडव खडक, कुरवली, ताथवडा या आजूबाजूचे जवळजवळ दहा अकरा गावाचे सर्व महिला पुरुष वर्ग या ठिकाणी देवासाठी येत असतात. एकंदरीत हे सर्व परिस्थिती बघत असताना आज जवळजवळ ह्या गावचा चौथा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी ह्याच गावातले लहान कीर्तनकार हबप नरोटे महाराज या ठिकाणी ओंकार नरोटे नरोटे महाराज या ठिकाणी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम भव्य असा मोठ्या दिमाखात पार पाडला. त्यानंतर दुसरा कार्यक्रम ह्या गावाजवळचे तावडीचे हबप बनकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. एकंदरीत चार दिवसाचा चार दिवसाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी सर्व भाविकांनी ह्या ठिकाणी येऊन ह्या संधीचं सोनं केलं. आणि ह्या ठिकाणी आता हा कार्यक्रम आता ह्या ठिकाणी साधारणपणे बोडकेचेवाडी या ठिकाणी आजचा आजची सेवा बोडकेचेवाडी या ठिकाणी जाणार आहे. बोडकेचेवाडी या ठिकाणी जात असताना ही बोडकेचेवाडीच्या या ठिकाणी जात असताना ह्या ठिकाणून आम्ही ह्या बाळूमामा बाळूमामा देवालय क्षेत्र आदमापूर बघा नंबर सोळा बापूच्या बापूच्या म्हणजे बापू म्हणजे ह्या बघा नंबर सोळाचे कारभारी जे सर्व कारभार पाहतात त्यांना बापू कारभारी म्हणतात आणि त्यांना टोपण नाव आहे बापू. बापूच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या दालवडी गावातून दालवडी गावचे ग्रामस्थ ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या उपळवे, तरडप, वेळोशी, दरेचीवाडी, वाखरी या ठिकाणच्या महिला आम्ही सर्वजण आम्ही आम्ही या बोडकेवाडीच्या शिवेमध्ये आम्ही जाऊन आम्ही त्या बापूंना निरोप देणार आहे. आणि ही बापूंची सेवा अशीच अशी सेवा बाळूमामाची आम्हाला करायला मिळावी एवढं बोलून मी माझं दोन शब्द बोलवतो. आणि मला बोलाय संधी दिल्याबद्दल मी S J T V network channel यांचं आभार व्यक्त करतो की एवढा महान महिमा आमचा बाळूमामाचा तुम्ही आज प्रसिद्धी देताय, ह्याच्याबद्दल आम्ही तुमचा आभार मानतो. आणि बाळूमामाकडून तुम्हाला काही कमी पडू येऊ नये. मी काय बाळूमामाचा फक्त भक्त आहे, भक्त या नात्याने मी सांगतोय की तुमची ही सेवा अखंडित अशी चालावी. आणि आमच्या बाळूमामाचं कुठेही असून द्या, आमच्या बाळूमामाचं नाव तुम्ही तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून नाव लौकिक करावं असं मी बाळूमामाच्या पुढे चरणी हातमस्तक ही करून आपल्या रोकडेश्वराच्या या नगरीत बाळूमामाचं सर्वांनी स्वागत करून पाच दिवसाची सेवा दिल्याबद्दल आपण सर्वांचं मी आभार मानतो. बाळूमामाच्या नावाने चांगले.
श्री सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर बघा नंबर सोळाचे कारभारी बापू आतनूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे दिंडी अखंड दिंडी सोहळा चालू आहे. तरी बाळूमामा देव असा आहे की चालता बोलता देव आहे, मुक्याला वाचा आंधळ्याला डोळं असा देणारा असा देव आहे.
गेली चार दिवस आमच्या इथे दालवडी गावात अ, च- बकरी आलेली आहेत बाळूमामाची. त्याला सर्वजण हजर आरतीला दोन्ही टायमिंगला हजर राहतात. आणि बाळूमामाच्या एवढ्या भंडाऱ्यात एवढी ताकद आहे की बा स- सर्वजण बाळूमामाची बकरी इथे आहेत म्हणले की कुठून पण येतात. आणि आरतीला सर्व आम्ही महिला दोन्ही टायमिंगला उपस्थित राहतो. आणि आज त्याचा निरोप आहे, चार दिवस राहिल्यामुळे निरोप सर- समारंभ आहे. आणि ते बोडक्याच्या वडीला हे करायचे म्हणजे सोडायचे आहेत, मुक्काम आहे, सोडायचे आहेत. आणि तो प- आम्ही सर्व गावातील आमच्या महिला आम्ही तिथपर्यंत सोडणार आहे, शिवपर्यंत. जय बाळूमामा.
जय बाळू बाळूमामा महाराज.
आज आजची माझी कंडिशन आरती पंचवीस अठरा कोर होता. चार डॉक्टरनं सांगितलं बेनभर होते म्हातारा. तर बाळू मामाला मी चार वर्ष झालं प्रार्थना करतोय. काय आज पाठा उठलो, गावातलं सगळं अंगण हे सगळं बाळूमामाच्या मेंढरात सगळं लुटून टाकलं. तर बाळूमामाची अशी ताकद आहे, फक्त श्रद्धा पाहिजे त्याचे. मग डॉक्टर लोक चार म्हणजे भरवसा नाही म्हाताऱ्याचा. तर मला बाळूमामानं तिसरी दिवशी दीड भाकरी खायला लावली, ताजं कलम आपल्या गावातलं. तर एवढी ताकद आहे बाळूमामाच्या अंगात. तर विसरू नका कुणी, काय कुणी विसरू नका. आमच्या तर रोज प्रार्थना चालती सारखी सकाळची देवाला.
मी एक माझा अनुभव तुम्हाला सांगायचा बाळूमामाचा म्हटलं तर एक सांगतो. बकरी औरनाळमध्ये होती आणि औरनाळा आमचा वालंग घेऊन चाललो होतो बकऱ्यामध्ये. त्यावेळेला जात असताना माझी पत्नी मला विरोध करायला लागली, जायचं नाही. तरी पण मी धिटकारून वालंग करायसाठी ढोल घेऊन गेलो, रातभर जागरण केलं. असा एक दिवस आला की माझी पत्नी आदमापूरला गेली होती आणि तिथे ती पितळेची गो जी बकरी बनवलेत त्या बकऱ्याचं दर्शन घ्यायला गेले. त्यावेळेला त्या पितळेच्या बकऱ्याने माझ्या पत्नीला अशी डूस मारली की पत्नी मागं जी गेली ती कळालं सुद्धा नाही. हे एवढंच मला म्हणायचं आहे की पत्नीला डोक्याला मध्ये एवढा मोठा टेंगुळ आला, त्यानंतर पत्नीला काही कळालं नाही. पत्नी घरी आली, मला म्हटली की असं का झालं, तर म्हटलं मी वालंग्याला चाललो होतो, तुनं जे विरोध केलास ह्याचा शिक्षा तुला मिळाली, बाळूमामाने दिली. तेव्हापासून माझी पत्नी कधीही मला विरोध करत नाही. परत जे बाळूमामाची सेवा जी करल, म्हणजे बाळूमामाचं एकच मत आहे की करशीला सेवा तर खाशीला मेवा, एवढंच बाळूमामाचं मला सांगायचं आहे. तिथं सेवेला या आणि मन सोक्त म्हणे मनापासून अंतर्मनातून सेवा करत जा, तुम्हाला फळही मिळणारच, एवढंच मी सांगतो तुम्हाला.
हो, थांब. तिकडं बघ. घेतो घेतो.
नाही नाही, व्यवस्था तिथली. अहो काय बाप्पा,
हा मुलाखत घेऊ दोघांची. थांबा बाबांची घेऊ, थांबा मी येतो तिथं.
दोन मिनिटं इकडे.
बोला बोला बाळूमामा नावानं.
सांग.
माझं नाव सोमनाथ देवकर, राहणार मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कमी दोन हजार सोळापासून या सेवेत आहे मी. आचार्य बी इथं देवापाशी झालो, सगळं काय असेल ते आपली कामं बी केली देवानं. जेवणाचं म्हणलं तरी रोजचं नाही ना म्हणलं दीड दोन हजार पब्लिक असते या पालखीला. phaltan भागात अं, कमी दोन अडीच महिने झालं पालखी आहे. इथलं सहकार्य बी भरपूर आहे.
संध्याकाळचं जेवण किती वाढायचं?
संध्याकाळचं जेवण नाही ना म्हणलं तर दीड एक हजार माणसं होते जेवण रोजचं. सकाळी पाच सहाशे असतात. मेंढकं दीड दोनशे मेंढकं आहेत आता.
तुम्हाला एक अनुभव आलेला सांगा, तुमच्या घरी तुम्हाला परिस्थिती.
परिस्थिती म्हणजे एक दोन वर्षापूर्वी गाडी ठोकली होती माझी, टोटलला झालती. त्यात मामाचा भंडारा जवळ होता म्हणताना वाचले गेलो. एवढंच मला अनुभव मोठा सगळ्यात. आणि डबल जेवण दिले मामाना.
जय बाळूमामा. माझे नाव राजाराम श्रीपती पाटील. मी राहणार कोडणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी आदमापूरच्या चार पाच किलोमीटरवर अंतरावर राहत असून माझ्या मुलग्याची मिलिटरी भरतीसाठी भरपूर ट्राय होता ना. त्यानंतर कोरोना काळात मिलिटरी भरती झाली नाही, त्यामुळं माझ्या मुलग्याचं मला जरासं वाईट वाटत होतं. म्हणताना मी बाळूमामाशी जाऊन माझ्या मुलग्याचं व्यवस्थित लावा. आज माझा मुलगा डॉक्टर आहे.
इकडे मागं बघा,
ए सांगा तुम्ही कोण.
मामाची सेवा करतो, कारण आम्हा बायकांना बाळूमामाची सेवा करायला आवडतं, कारण तो आमच्या सदैव पाठीशी उभा राहतो. त्याच्यामुळे आम्ही सदैव त्याची भक्ती करतो आणि सतत करत राहू राहणार आम्ही. आणि आमच्या गावात सतत देव येणार अशा अपेक्षा बाळगतो आम्ही. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आम्ही बाळूमामाची सेवा करू.
दोघी तिघी राहते तिथं काय उभं राहा की ह्या साईडला, इकडे या राखी बायकांना उभं त्यांच्या शेजारी.
आम्हाला बाळूमामाची लय आवड आहे. सगळे बायका, महिला, भांडी घासायला सगळी सेवा करूनच बायका घरी जात्यात. जय बाळूमामा.